नोव्हेंबर थोर समाजसुधारक, स्त्री शिक्षणाचे उद्गाते, सत्यशोधक समाजाचे संस्थापक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचा पुण्यस्मरण दिन. सर्वप्रथम त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की या महाराष्ट्राच्या सामाजिक प्रबोधनामध्ये महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यांच्या सुविद्य पत्नी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं फार मोठं योगदान आहे. 1 जानेवारी 1848ला त्यांनी पुण्यासारख्या सनातनाचा प्रचंड प्रभाव असणाऱ्या शहरामध्ये पहिल्यांदा मुलींची शाळा काढली. 1852ला त्यांनी अस्पृश्यांसाठी शाळा काढली. घरचा पाण्याचा हौद हा अस्पृश्य बांधवांसाठी खुला केला. 1873ला सत्यशोधक समाजाची स्थापना केली. या सगळ्याच गोष्टी अतिशय क्रांतिकारी स्वरूपाच्या होत्या. एक महत्वाची घटना आपल्या सर्वांना सांगितली पाहिजे की 1869ला महात्मा ज्योतिबा फुले पहिल्यांदा रायगडावरती गेले. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली. ही समाधी शोधण्यासाठी त्यांना 3 दिवस लागले. 3 दिवसाच्या अथक परिश्रमानंतर महात्मा फुल्यांना रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी सापडली. समाधीच्या भोवती काटेरी झुडपं, घाणेरी वेली वाढल्या होत्या, त्या सर्व त्यांनी साफ केल्या आणि पहिल्यांदा समाधीवर पुष्प अर्पण केले. तोच जगातला पहिला शिवजन्मोत्सव होता. एवढंच नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र.